नमस्कार, मी मोरेश्वर, hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोठा लढा उभारणारे आणि आरक्षणाची लढाई जिंकणारे मनोज जरांगे पाटील आता शेतकऱ्यांसाठी लढाई करण्याच्या मूडमध्ये आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं, दिवाळीनंतर आपण एक बैठक बोलावणार आहोत, देशव्यापी बैठक, आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोठा लढा उभारण्याची तयारी आपण करणार आहोत. शंभर वर्ष नसेल आणि पुढे येणाऱ्या शंभर वर्षात होणार नाही असा मोठा आंदोलन आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर करणार आहोत, असंही त्यांनी जाहीर केलं. जरांगे पाटील म्हणाले की बघ, शेतकऱ्यांचे प्रश्न केवळ त्यांच्या वावरात फिरून किंवा भाषण करून मिटणार नाहीत. त्यांना चांग त्यांच्या शेतमालाला चांगला भाव द्यावा लागेल. कर्जमुक्तीचा प्रश्न आहे आणि हे सारे प्रश्न सोडवायचे असतील तर त्यासाठी मोठं आंदोलन उभं करावं लागेल. त्यासाठी दिवाळीनंतर आपण मोठी बैठक करणार आहोत, त्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोठा लढा उभारला जाईल. म्हणजे आपल्याला वाटत होतं की बघ आता जरांगे पाटलाने समाजाची लढाई जिंकली, आता जरांगे पाटील विश्रांती करत असतील, पण जरांगे पाटील विश्रांती करत नाही आहेत. जरांगे पाटील यांच्या डोक्यात एक नवं आंदोलन आलेलं आहे, नवं आंदोलन घुसलं आहे आणि ते आंदोलन आहे शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोठी लढाई लढण्याच्या मूडमध्ये जरांगे पाटील आहेत. त्यांनी सांगितलं की बाबा मुंडक्यावर पाय ठेवल्याशिवाय काही खरं नाही. पण आता जरांगे पाटलांनी जो मूळ शेतकऱ्यांसाठी जो हा लढा हा नंतर नंतरचा विषय आहे, दिवाळी नंतरचा. पण सध्या त्यांनी सांगितले, इशारा दिला आहे की शेत शेती शेतीचं नुकसान, अतिवृष्टीने झालेलं नुकसान, त्यासाठी करावे लागणारे पंचनामे, तर शेतीचे नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी सरकारला आपण पंधरा दिवसाचा वेळ दिला आहे असं जरांगे पाटलांनी जाहीर केलं आहे. जरांगे पाटील म्हणतात की बाबा नुकसानीचे पंचनामे करायचे त्यासाठी आम्ही सरकारला वेळ दिला आहे, त्यामुळे कुणबी प्रमाणपत्र वाटपाचे जे कार्यक्रम आहे तो लांबणार आहे. मात्र कुणबी प्रमाणपत्र वाटल्याशिवाय कोणतीही नोकर भरती करू नका. कुणबी प्रमाणपत्र वाटल्याशिवाय कोणतीही नोकरी करू नका असं आधी प्रमाणपत्र वाटा कुणबी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र पूर्ण वाटून झाल्यानंतरच नोकर भरती करा असं जरांगे पाटलांनी बजावलेलं आहे. म्हणजे एकूणच जरांगे पाटील शांत बसले, शांत नाही, त्यांच्यातला ज्वालामुखी तो आहे. त्यामुळे समाजात हत्येनंतर जरांगे पाटील शेतकऱ्यांचा लढा उभारण्याच्या मानसिकतेत आहेत. त्यांना कशी कशी साथ मिळते शेतकऱ्यांची ते आता पाहायचं, कारण शेतकऱ्यांचे नेते ऑलरेडी आहेत, ऍक्टिव्ह आहेत. शेतकऱ्यांचे नेते त्यांना कशी मदत करतात आणि विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जरांगे पाटील कुठून सुरुवात करतात, म्हणजे कारण शेतकऱ्यांचे प्रॅक्टिकल आहेत आणि तिथेच नेमकं तिथेच असं ते, त्यामुळे जरांगे पाटील आता कोणाशी बोलणार, सरकारशी बोलणार की शेतकरी नेत्यांशी बोलणार की शेतामध्ये कसणाऱ्या शेतकऱ्यांशी बोलणार? एकूणच हा मोठा गुंतागुंतीचा विषय आहे. जरांगे त्याकडे कशा पद्धतीने पाहतात ते आपण पाहता. आता.